मराठवाडा गुळ उद्योग असोसिएशनच्या मार्फत या ठिकाणी आज या ठिकाणी निलंगा इथं आयोजित केलेल्या बैठकीला उपस्थित असलेले आपल्या असोसिएशनचे अध्यक्ष व्यंकटेशजी मोहिते साहेब, संजयजी नाडे साहेब, महेशजी पाटील, संभाजीराव चोथेजी, इथं उपस्थित असलेले सर्व निमंत्रित विविध जिल्ह्यातून आलेले ह्या व्यवसायामध्ये काम करत असलेले सर्व निमंत्रित पाहुणे आणि मित्रांनो, मी अशोक शिवाजीराव पाटील निलंगेकर, म्हणजे प्रत्येकाने आपला परिचय करून दिला. मी माझं कर्तव्य समजतो की मी सुद्धा आपल्यासमोर माझा परिचय द्यावा. आता 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत. प्रत्येकाने आपल्या बाबतीमध्ये मनोगत व्यक्त केलेलं आहे. अनेक मुद्द्यावरती त्यांनी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला साखर कारखानदारीचाही अनुभव आहे. बरेच वर्ष मी अंबुलगा कारखान्याचा चेअरमनही होतो. ह्या व्यवसायामध्ये उतरायचं एकमेव कारण म्हणजे जे आमचे संबंध आहेत, नाते आहेत, समाजकारणामध्ये वावरत असताना अनेक वेळेस प्रत्येक शेतकऱ्याच्या अनेक अडचणीला सामोरं जावं लागतं आणि त्यातल्या त्यात आपल्यासारखे उद्योग करणारे खारीचा वाटा म्हणून आपण त्या शेतकऱ्याला केंद्रबिंदू धरून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. ऊसाचं हे सायकल दर 3 वर्षाला बदलत राहतं. कधीकधी अतिरिक्त ऊसाचा प्रश्न येतो, कधीकधी ऊस मिळतच नाही. त्याला अनेक कारणं असू शकतात. त्याच्यात नैसर्गिक कारणसुद्धा फार मोठं आहे. जसं आता अनेकांनी उल्लेख केला, HNTचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे हार्वेस्टिंग ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम आहे, किंवा मजूर लेबर वेळेवर काम न करणं, वेळेवर न करणं, किंवा आपल्या या नियोजनाच्या अभावीसुद्धा बऱ्याचशा अडचणी आपल्या त्या ठिकाणी. पण ह्याच्या व्यतिरिक्त अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागतं.
ते केंद्र सरकारच्या धोरणाच्या बाबतीमध्ये असेल, राज्य सरकारच्या धोरणाच्या बाबतीमध्ये असेल, त्याच्यासाठी आपल्याला कुठंतरी आपली वाचा फोडली पाहिजे. म्हणून हे संघटना जे स्थापन केलेली आहे मोहिते साहेबांनी, जसं अनेक क्षेत्रामध्ये संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कामं चालू आहेत. आता मी मल्टीस्टेट सोसायटीचा सुद्धा चेअरमन आहे. एक छोटीशी बँक आहे कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये, अजून तेवढं काही नावारूपाला आलं नाही. त्याची एक वेगळी संघटना आहे आमची महाराष्ट्रामध्ये. अर्बन बँकेची वेगळी आहे, कारखान्याच्या त्या अनेक कारखान्याच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, ते तो भाग वेगळा. परंतु जे प्रश्न आपल्याला प्रभावी प्रमाणे मांडायचे असतील तर संघटनेशिवाय आपल्याला पर्याय नाही. विशेषतः मागच्या 4 वर्षापासून मला संधी मिळाली नाही किंवा माझ्या काही अडचणीमुळं मी अनेक ठिकाणी उपस्थित राहू शकलो नाही. म्हणून मोहितेजी म्हणले आता तुमच्या इथंच ठेवा, म्हणजे तुम्हाला दांडी मारता येणार नाही, तुम्हाला उपस्थित राहता येते. असो, आता आपण सुरुवात जर केली, मी आता जे 3 वर्षाचं जे सायकल म्हटलं आहे, मी 3 वर्षे आपल्याला अतिरेक ऊस मिळतो, पुन्हा दुष्काळी परिस्थिती येते, पाणी टंचाईची अडचण येते, त्याच्यामुळं ऊसावरती परिणाम होतो, टनेजमध्ये परिणाम होतो, क्रशिंगवरती परिणाम होतो. कारण सध्या औषधाचे भाव असतील किंवा लेबरचे जे रेट्स असतील ते काही कमी होत नाहीत आणि याच्यात आपली फजिती होते. शेतकरी एक भाव जर यावर्षी दिला आहे तर त्याच्या पुढच्या वर्षी जास्तच मागणाऱ्यापैकी आहे, भले काही असेल. आणि अनेक ठिकाणी अनेक प्रसंगामध्ये जो काही लेबरचा त्रास आपल्यासमोर होतो, एकतर आपण बाहेरचे लेबर आणतो, प्लॅन्टमधलं लेबर असेल तर त्यांचं काही तेवढं आपल्याला ताप नाही, प्रॉब्लेम नाही, परंतु हार्वेस्टिंगच्या बाबतीमध्ये एवढ्या अडचणी आहेत. कारण साखर कारखान्याला परवडणाऱ्यासारखी बाब आहे, पण आपल्यासारख्या छोट्या उद्योगाच्या माध्यमातून आपल्याला परवडत नाही. माझी स्वतःचीच एक केस आता सध्या कोर्टात पेंडिंग आहे, पण ते काय मिळेल ना मिळेल, पिढ्यानपिढ्या चालणारी गोष्ट आहे, वस्तुस्थिती आहे. आज आम्ही आमचं राजकीय वजन वापरूनसुद्धा गुन्हे नोंद झाले, अमुक झालं, ते पकडून आणले वगैरे वगैरे, सगळं अध्यक्ष साहेबांना माहिती आहे.
पण त्याच्यावरती आपल्याला भरोसा ठेवता येत नाही. त्याच्यामुळं आत्ता जे आमच्या मित्रांनी इथं उल्लेख केला, करत असताना लोकलचंच त्या शक्यतो आपण बघावं, जेणेकरून जर पळून बी गेला त्याचं घरदार आपल्याला माहिती पाहिजे, कशी वसुली करायची ते आपल्याला माहितीच आहे आपल्या पद्धतीनं. बाहेरचं कुठं तर परजिल्ह्यातून केलं तर त्या ठिकाणी अडचण येते, त्याला शोधावं कुठं, एक तर चुकीचा मोबाईल देणार, चुकीचा पत्ता देणार. ठीक आहे, आपण पुष्कळ आधार कार्ड घेतो, अमुक घेतो, त्याचा करार करतो, सगळं कायदेशीर करतो, पण ह्यांची एक पद्धत आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कारखान्यावर असा किंवा आपल्या माध्यमातून असेल प्रत्येकानं उचल घेतात. पण एका ठिकाणी काही दिवस 8-10 दिवस काम करणार, रातोरात पळून जाणार, फडावरनंच जाणार, अशाही तक्रारी आपल्या समोर येतात. म्हणजे प्रिकॉशन जे म्हणतो की आपल्याला आपल्या ह्या आजूबाजूचं जर लेबर मिळत असेल किंवा तांडा वस्तीमध्ये जर मिळत असेल तर त्या पद्धतीनंच आपल्याला फार फार किती लागतं त्या कॅपॅसिटीप्रमाणे, कडायाप्रमाणे आपल्याला रोजचं क्रशिंग 50 आहे का 100 आहे का 125 आहे का 150, त्याच्यावरती आपण गणित घालून तेवढं आपण टोळ्या त्या ठिकाणी करार करतो. म्हणून कधीही आपण 1-2 एक्सेस कशासाठी करतो की एखादी टोळी पळून गेली तर आपल्या क्रशिंगला परिणाम होऊ नये. आता ह्या वर्षीची परिस्थिती अशी आहे, आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, ह्या वर्षी काही भागामध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पाऊस पडला म्हणून काही कारखाने उशिरा चालू झाले. आजचं जर आकडेवारी जर आपण पाहिलात, अजून महाराष्ट्रामध्ये 50 लाख टन ऊस शिल्लक आहे. काही कारखाने बंद पडलेले आहेत. त्याचं अनेक कारणं असतील. बरेचसे लेबर आपले महाराष्ट्रातले गुजरातमध्ये गेलेत, कारण तिथं 468 रुपये टनाला भाव आहे. आपल्याकडं पद्धत वेगळी आहे, कर्नाटकमध्ये पद्धत वेगळी आहे, पण आपण आपल्या पद्धतीनं चालत गेलो. कारण उद्या शेतकरी काय म्हणतो की बाबा त्याला कुठंतरी विश्वास पाहिजे की आज ठीक आहे, आज मुबलक ऊस आहे ना, उद्या दुष्काळी जर काळ झाला, कारण ह्या वर्षी जे तोड झालेली आहे, नवीन लावण करण्याच्या भानगडीत बरेचसे शेतकरी नाही आहेत पाण्याअभावी. म्हणजे ह्याचा अर्थ पुढच्या वर्षी कॉम्पिटिशन चालणार आहे ऊसासाठी. आज आमच्याच जिल्ह्यामध्ये 10-11 साखर कारखाने, छोटासा जिल्हा आहे, जर त्यांचं उरलं सुरलं काय आपलं रिलेशन असतील किंवा आपले रोजचे संबंध असतील तरच आपल्याला ऊस मिळण्याची शक्यता आहे.
कारण एक्सेस ऊस असल्यानंतर शेतकरी आपल्या मागं लागतो, घेऊन जावं म्हणून, काही करा, काही भाव द्या, पण एकदा फड रिकामं करा. पण ज्यावेळेस ऊसाची टंचाई आहे त्यावेळेस आपल्याला दारात जावं लागतं आणि त्यावेळेस हे लमाण्याचं किंवा हार्वेस्टिंगवाल्याचंही काही चालत नाही. आता फडाला 5,000 मागतात, कोंबडे मागतात, बकरे मागतात, सगळंच आहे. हे सगळं अनुभव आहे आपल्याला. म्हणून हे जे आपण नातं निर्माण करतो, किमान आपलं जे ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाचवायचा असेल तर 10 ते 15 किलोमीटरच्या आतमध्ये जवळपासचं ऊसाला टार्गेट करणं गरजेचं आहे. आणि असे शेतकरी जे आपले जिव्हाळ्याचे आहेत की बाबा त्यांना आपण अडचणीत मदत केलेली आहे, तो शेतकरी विसरत नाही आपल्याला, कारण त्याला माहीत आहे, खात्री आहे की उद्या अतिरिक्त झाला किंवा कमी पडला तरी आमचा वाली हे माणूस आहे, म्हणून आम्हाला तशी गरज पडत नाही. म्हणून हा एक भाग ट्रान्सपोर्टेशनचा आहे, हार्वेस्टिंगचा आहे. आता नवीन नवीन नियम कायदे, GST, excise वगैरे वगैरे ह्या सगळ्या पुढं येणाऱ्या काळामध्ये काय काय होईल काही सांगता येणार नाही, कारण सहकार खातं एवढं वास्ट आहे, कुठंतरी काहीतरी कायद्यात बदल करणं, कारण ह्याच्यात पिळवणूक शेतकऱ्याची व्हायला लागली. आज शेतीच्या कुठल्याही मालाला भाव नाही. सोयाबीनचं तसंच आहे, हरभऱ्याचं तसंच आहे, तुरीचं तसंच आहे, परंतु शाश्वत जे पैसे आपल्याला मिळतात त्या ऊसाच्या माध्यमातूनच मिळतात. ज्याच्याकडं पाण्याची कमतरता नाही किंवा पाणी आहे थोडेफार, त्याने निश्चितच ऊस लावावा असा आमचा प्रयत्न असतो. जर वार्षिक खर्च खरीपाचा आणि रबीचा आपण पाहिलात तर तुलनात्मक पेरणीपासून ते राशीपर्यंत जर आपण रेकॉर्ड बघितलं तर हंगामी पिकामध्ये आपल्या त्या ठिकाणी नुकसान आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आता आपलं काय असं ते असं. पण ऊसाच्या बाबतीमध्ये जर ऊसाच्या वजनामध्ये टनेजमध्ये चांगला असेल तर निश्चितच वरचढ भाव कारखान्याला किंवा आपल्यासारख्या लोकांना भाव कमी करता येत नाही, भाव द्यावाच लागतो. कारखान्याला तर FRP प्रमाणे द्यावाच लागतो. पण आपल्याला स्पर्धेमध्ये उतरायचं असेल तर आपल्याला त्या पद्धतीनं प्रत्येकाच्या माध्यमातून जिथं जे भाव चालला आहे, भले तुम्ही एक मूस द्या किंवा 2 हप्त्यात द्या, तो भाग वेगळा. आज आमच्या जिल्ह्याची परिस्थिती जर बघितली, सगळे युनिट चालू आहेत, आणि उशिरा कारखाने ह्या पावसामुळं चालू झाल्यामुळे अजूनसुद्धा महिना दीड महिना चालण्यासारखी परिस्थिती ह्या जिल्ह्यात तरी आहे. आणि कर्नाटक बॉर्डर असल्यामुळं अनेक कारखाने कर्नाटकमधून जास्त ऊस ओढतात, कारण तिथं भाव 2400 2500 वरती आहे टनाला, आणि आपण इथं 2700 2800 2900 इथपर्यंत ह्या ठिकाणी भाव गेलेला आहे. म्हणून आपली पत जर टिकवायचं असेल तर या छोट्या मोठ्या गोष्टी अनेकांनी इथं उपस्थित केल्या. आणि एक चांगला मुद्दा लेबरच्या संदर्भात काही त्याला दुखापत झाली, निश्चितच त्याचा विमा उतरवलाच पाहिजे, जेणेकरून मालक सेफ राहतो, त्या व्यक्तीला, त्या रुग्णाला किंवा त्याच्या कुटुंबाला त्या ठिकाणी लाभ मिळू शकतो. हा एक प्रश्न अध्यक्ष महोदयांनी कसं मार्गी लावता येईल ते त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे असं मलाही वाटतंय. हे सजेशन फार चांगलं आहे. आणि मला माहीत नाही प्रत्येकाची काय परिस्थिती, तो भाग वेगळा. आमचे खरे प्रेरणास्थान अध्यक्ष साहेबच आहे, कारण मी कारखानदारीने चालवणारा माणूस गुळ उद्योगमध्ये आलो, पण चांगलं आहे, कारण मी माझ्याकडं कारण रोजचे संबंध असल्यामुळं शेतकरी वगैरे सगळे घरचेच आहेत. 15 दिवसाला पेमेंट नाही गेलं तर महिनाभर थांबू शकतात, कारण त्यांना माहिती आहे की पैसे कुठं जात नाहीत. हे विश्वासार्हता आपण त्या ठिकाणी निर्माण केलं. आणि मोहिते साहेबांना बघून जाता येता कोरोनाचा काळ होता, 2020ची गोष्ट होते, 21ला तर 21-22ला तर आपली हालत बेकार झाली होती. बसून काय करावं म्हणून जाता येता लातूरला जाता येता लांबजना पाठीवरून जावं लागतं. म्हणलं कोण आहेत बाबा हे व्यक्ती, एवढं एक चाललंय खटाटोप रोडला चिटकून, काय भानगड काय बघू तर आपण. आणि शेवटी त्यांची भेट झाल्यानंतर ते ओळखीचेच निघाले, बँकेत सर्व्हिसला होते. विशेषतः त्यांनी आंबुलगा कारखान्याला ज्यावेळेस हे मॅनेजर निलंग्यात होते त्यावेळेस त्यांनी खूप मदत केली हार्वेस्टिंगच्या बाबतीमध्ये, हार्वेस्टिंग अँड ट्रान्सपोर्टच्या ह्याच्यासाठी, प्री सीजनल लोनसाठी. तर त्यांनी डोक्यात घातलं. आता कोरोना सोशल डिस्टन्सिंग ठेवायचा एक चांगलाच मुद्दा आहे, म्हणजे कामाला बी लागता येतं. आणि त्यांनी आम्हाला बँकेच्या माध्यमातून खूप मदत केली. एकतर आम्हाला वेळ मिळत नाही म्हणून एक विश्वासू माणूस म्हणून आम्ही जबाबदारी टाकली आणि त्यांनी पार कडालाच काढलं, म्हणजे शिस्त लावली. आम्हाला कडाला केलं नाही पण ते शिस्त लावली असं म्हणायचं आहे.
म्हणून तरी गेल्या वर्षी आम्ही 2,500-3 हजार एवढंच आहे ना, 2,500-3 हजारच क्रशिंग करू शकलो. यावर्षी 6,000वरती गेलो. आता त्याच्यात काही मी म्हटलं की आमचे नाते गोते संबंध अनेक कारखान्याशी आहेत. कधी कधी एखादा कारखाना बंद पडला, कुठंतरी मशिनरी फॉल्ट झाली, तर आम्ही सांगून ठेवलं आहे की बाबा तुम्हाला 1-2 गाड्या काय डायव्हर्ट करायचं डायव्हर्ट करा आमच्याकडं, आमची जेवढी कॅपॅसिटी आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा ऊससुद्धा वाळणार नाही, त्याचंही नुकसान होणार नाही आणि इकडं आपला फायदा क्रशिंगला होतो, मग सातत्य राहतं, म्हणजे लेबर बसून राहत नाहीत. ही भूमिका यावर्षी राबवली आणि बऱ्याचपैकी यशस्वी त्या ठिकाणी झालो. आणि करार डायरेक्ट कारखान्याशी केला, आम्ही शेतकऱ्याला पेमेंट देणार नाही, आम्ही तुमच्या खात्यावर टाकणार. मग तुम्ही कोणा शेतकऱ्याला द्यायचं आहे, कसं द्यायचं, काय द्यायचं, किती भावानं द्यायचं, हे तुमचे तुम्ही ठरवा. हे असं एक हे बोलायचं कारण माझा अनुभव सांगतो की आपल्यालासुद्धा तुमच्या परिसरामध्ये नाडेसाहेबांना किंवा यांना त्यांचं कसं आहे, वखल मोठा आहे. आता मी आत्ता सांगितलं एक्सपान्शन करायचं न करायचं तो आत्ता आपल्या हातात नाही, आमच्यासारख्याला तर शक्यच नाही. आता पुढच्या वर्षी किती टनेज कमी होईल, काय होईल, किती ऊसाचं क्षेत्र कमी होईल त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि पाऊस किती पडेल तेही भरोसा नाही. आत्ताच काल परवा अनेक जिल्ह्यामध्ये गारपीट झालं, पाऊस अवकाळी झाला, आमच्याही जिल्ह्यात झालं, जळकोटला झालं काल. असं जर होत गेलं तर निसर्गाचा समतोल जर बदलला तर त्याचे परिणाम निश्चितच केवळ ऊसावरतीच नाही किंवा इतर पिकावरती सुद्धा होण्याची शक्यता दाट असते. म्हणून जे शाश्वत जे पीक म्हटलं मी ऊसाचं, उद्या सोयाबीनला पाणी कमी पडलं, हरभऱ्याला पाणी कमी पडलं, यावर्षी उतारा हरभऱ्याला फार कमी आहे, तुरीला तसंच आहे, काय ते ज्वारीलाच काहीतरी आपण त्या ठिकाणी बरे आहोत. पण ऊसाला थोडा जरी ताण पडला तर एक 8-10 दिवसाचं सहन करू शकतो. अति पाणी झालं तरीही सहन होऊ शकतं आहे, पण ह्या बाकीच्या रब्बी आणि खरीपाच्या पिकाला आपण त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही. म्हणून हे जे शाश्वत पीक म्हणतो की आपण आपल्याला ऊसावरतीच जोर द्यावाच लागणार. आणि त्याच्या बाय प्रोडक्ट्समध्ये अजून काय काय जाता येते थोडं अध्यक्षांनी चर्चा करावं. आता कोण 1 किलोच्या पॅकेजमध्ये काढते, कोण 10 किलोच्या याच्यामध्ये काढते, कोण गुळ पावडरच्या याच्यामध्ये काढते. त्याच्यामध्ये अनेक व्यवसाय आहेत, चॉकलेट्स असतील, बरेचसे ठिकाणी आपण पावडर आपण आयुर्वेदिक फॅक्टरीजला देतो, फार्मास्युटिकल इंडस्ट्रीजला देतो. तो भाग पुढचा आहे, कारण त्याला ते क्षमता, कॅपॅसिटी, गाळप या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी विचार करण्याचा. आता पश्चिम महाराष्ट्राला वर्षाचे 12 महिने त्यांना पाण्याच्या इरिगेशनची सोय असल्यामुळं त्यांना भीती नाही आहे. पण आमचं कसं आहे, एकतर बॉर्डर एरिया, दुष्काळी भाग, कारण उरलं सुरलं सह्याद्रीचं पाणी डोंगरावर ओलांडून यायलाच महिना 2 महिना लागतं. सगळं पाणी तिथं अडलं जातं आणि उरलं सुरलं अवकाळी म्हणून कुठंतरी 5-10 मिनटं पडलं की झालं, पुन्हा 8 दिवस पडत नाही, अशी परिस्थिती आमची आहे. असो, या बाबतीमध्ये अनेक विषय आपल्यासमोर आहेत. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्याला मिळून काम करायचं आहे. आणि आज जे रोपटं लावलेलं आहे मागच्या 4 वर्षापासून, ह्याचं वटवृक्ष कसं होईल आणि आपले संबंध ह्या निमित्तानं अनेक माध्यमातून कुठल्याही बाबतीमध्ये आमचं कुठं उपयोग होत असेल तिथं आपण निश्चितच आपण एकत्र काम करूया. तुमच्याकडनं काही मदत हवी असेल तर आम्ही निश्चितच तुम्हाला पहिल्यांदा हाक मारू. ही भूमिका तुमची आमची ह्या पुढच्या कालावधीमध्ये राहावी, ही भावना, ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. मी संयोजकांना विनंती केली की पूर्वनियोजित कार्यक्रम ठरला असल्यामुळं मला अगोदर बोलू द्या आणि पुन्हा वारंवार आपल्या दरवर्षी कुठं ना कुठं आपले भेटी होतच राहणार आहेत. आणि निश्चितच सोशल मीडिया एवढं स्ट्रॉंग आहे, भेट जरी नाही झालं तर आपल्या फोनवरतीसुद्धा, मोबाईलवरतीसुद्धा आपण बोलू शकतो, एकमेकाचे दुःख, एकमेकाच्या अडचणी त्या ठिकाणी शेअर करू शकतो. ही भावना येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपण ठेवूया. आणि निश्चितच पुन्हा एकदा आपल्या सगळ्याचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मला पुढं जाण्याची परवानगी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.